नमस्कार मंडळी, माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. होळीच्या सर्व रसिकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण होळीनिमित्त सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. कान्हन कोटा कुरंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. कान्हन कोटा कुरंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. सांगू किती यशोदेला तुझी चुगली, सांगू किती यशोदेला तुझी चुगली. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला, गोकुळ अबीर गुलालात नाहला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला. ढोल ताशे आणि हा मृदंग वाजला, ढोल ताशे आणि हा मृदंग वाजला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला.
बासुरीच्या तानेवर भार हरपले, बासुरीच्या तानेवर भान हरपले, बालसखे पेंद्या सवे नाचू लागले, बालसखे पेंद्या सवे नाचू लागले. बासुरीच्या तानेवर भान हरपले, बालसखे पेंद्या सवे नाचू लागले. नंदा घरी आनंदी आनंद जाहला, नंदा घरी आनंदी आनंद जाहला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, रंग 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 रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळुनिया झाला श्याम रंग रे, रंग खेळुनिया झाला श्याम रंग रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे, राधा आणि श्याम झाले एक रंग रे. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, रंग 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 रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. धन्यवाद.